प्रभूची स्तुती असो. प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. पुन्हा एक बार आपणा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने मी स्वागत करतो. ज्या वेळेस आमच्यावर संकट येतात किंवा काही समस्या निर्माण होतात किंवा फार कठीण प्रॉब्लेम आमच्या जीवनामध्ये येतात, त्यावेळेस आम्ही उपास आणि प्रार्थना, त्यानंतर आम्ही दानधर्म ह्या अशा पवित्र शास्त्रात सांगितल्याप्रमाणे ह्या अशा काही गोष्टी आम्ही करत असतो. पण प्रार्थना आणि दानधर्म ह्यापासून आम्हाला फायदा काय आहे? प्रेषितांच्या कृत्य याचा 10वा अध्याय जर आपण वाचला तर कर्नेल्य नावाचा एक मनुष्य होता. तो नीतिमान व आपल्या घरातील सर्वांवर देवाचे भय बाळगणारा, लोकांना फार दान धर्म करणारा व देवाची नित्य प्रार्थना करणारा असा होता. चौथ्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, तेव्हा तो त्याच्याकडे निरखून पाहून भयभीत होऊन म्हणाला, काय महाराज? त्याने त्याला म्हटले, तुझ्या प्रार्थना व तुझे दानधर्म देवासमोर स्मरणार्थ आले आहे. प्रार्थना आणि दानधर्म ह्यापासून आम्हाला लाभ काय आहे? तर स्तोत्रसंहिता याचा 20वा अध्याय आणि 1 ते 9 हे वचन जर आपण वाचले, जर आम्ही प्रार्थना आणि दानधर्म करत आहोत तर त्यापासून आम्हाला लाभ हा आहे. पवित्र स्थानातून तो तुला सहाय्य पाठवो, सियोनातून तो तुला आधार देवो, तो तुझ्या सर्व अन्नार्पणाचे स्मरण ठेवो, तुझे होमार्पण त्याला मान्य हो, तुझे मनोरथ तो पूर्ण करो, तुझे संकल्प सिद्धीस नेवो. आणि म्हणून देवाचे प्रियजन, पवित्र शास्त्र आम्हाला असं सांगतं की निरंतर प्रार्थना करा, प्रार्थनेत तत्पर असा. ज्याप्रमाणे आम्ही निरंतर प्रार्थना करतो, प्रार्थनेत तत्पर असतो, त्याचप्रमाणे आम्हाला दानधर्म करणं हे गरजेचं आहे, कारण त्यापासून परमेश्वराने आम्हाला हे देऊ केलेले आशीर्वाद आहेत. आणि ते आशीर्वाद कोणते, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो देवाच्या वचनातून, पवित्र शास्त्रातून. तर या ठिकाणी स्तोत्र 1, सॉरी, स्तोत्र 20वा अध्याय, याचे काही वचन. संकटाच्या दिवशी परमेश्वर तुझे आहे, याकोबाच्या देवाचे नाव तुला उच्चपदी स्थापो. देवाने केलेले आशीर्वाद कोणते आहेत? तर पवित्र स्थानातून तो तुला सहाय्य पाठवो, सियोनातून तो तुला उद्धार देऊ, तो तुझ्या सर्व अन्नार्पणाचे स्मरण ठेवू, तुझे होमार्पण त्याला मान्य हो, तुझे मरण मनोरथ तो पूर्ण करू, तुझे संकल्प सिद्धीस नेऊ. आणि म्हणून देवाचे प्रियजन, देवबापाच्या वचनाप्रमाणे फक्त ऐकणारेच असू नका, तर त्याप्रमाणे कृती करणारे असा. देवबापा आपणा सर्वांचं ह्या वचनाच्या द्वारे सहाय्य.